अ, कोणत्या गावाला राहता म्हटलं?
शिवा सावंगा.
शिवा कुठे आहे हे?
शिवा सावंगा. अमरावती रोड, बाजारगाव.
अमरावती रोड, बाजारगाव. म्हणजे तिथे नाही मिळत स्टॅम्प पेपर. स्टॅम्प पेपर इथेच यावं लागते ना?
इथेच आहे.
किती रुपयाचा किती रुपयाचा स्टॅम्प पाहिजे होता?
शंभर रुपये.
शंभर रुपयाचा. कशासाठी?
ते ॲक्टिव्ह करायचं आहे ते याच्यासाठी.
शाळेसाठी पाहिजे होता का?
नाही नाही, आमच्या इथे गावाची
हां. अच्छा, गावाचा म्हणजे अ, काही प्रॉपर्टीबद्दल.
गाव उठून राहिलं ते कंपनीवाले.
हां, अच्छा अच्छा. साधा सा म्हणजे शंभर रुपयाचाच लागत होता तुम्हाला, पण तेवढ्या लांबून तुम्ही आले.
हां. हो.
आणि इथे बघा, इथे स्टॅम्प पेपर नाही आहेत आणि हे आलेच नाही, विक्रीवाले आलेच नाही अजूनपर्यंत. मला पण बोलवलं, साडेनऊ वाजेपासून मी आलेलो आहो.
भेटत नाही बा म्हणून लवकरच येऊ.
नाही, पण अ, फोन करून मला सांगायला पाहिजे ना. किती वेळच्या तुमच्या नंतर मी आलो, तुम्ही बसले, मी पहिले होतो.
नाही, पहिले होते तुम्ही, आम्ही आलो तेव्हा पहिले होते.
अच्छा, मी पहिलं होतो.
नंतर मी चाय प्यायला गेलो तिकडं, हे नाही दिसले.
वडेगावले वडेगाव.
अडेगावपासून आले म्हणजे किती किलोमीटर आहे?
पंचेचाळीस किलोमीटर.
पा पंचेचाळीस किलोमीटरवरून हे स्टॅम्प पेपर इथे आलेले आहेत नागपूर ग्रामीण तहसीलमध्ये, तरीसुद्धा स्टॅम्प पेपर मिळून नाही राहिला यांना. आणि स्टॅम्प विक्रेता जे आहेत, स्टॅम्प वेंडर रामटेके म्हणून, इथे ते अजूनपर्यंत आलेले नाही आहेत. कमसे कम लोकांना मेसेज तरी मिळाला पाहिजे ना, आज स्टॅम्प मिळणार नाही, येणार नाही. आणि हे फोन पण उचलत नाही आहेत. आता मी रामटेकेसोबत बोललो, त्यांनी मला सांगितलं की स्टॅम्प शंभर रुपयाले अवेलेबल नाही आहेत, नंतर मिळतील.